बघा मुलांनो, तुमच्या मराठीच्या पुस्तकामध्ये पहिली कविता दिली आहे तू बुद्धी दे म्हणून. ॲक्च्युली तुम्ही जर खाली सूचना बघितली, ही कविता एक्झामसाठीची नाही आहे. प्रस्तुत प्रार्थना ही काव्यानंदासाठी घेतली असून ती विद्यार्थ्यांकडून तारासुरात म्हणून घ्यावी असं अपेक्षित आहे. तुम्ही ती कविता वाचून बघू शकता. मग आता पुढची जी काही एक संतवाणी, अंकिला मी दास तुझा, ही कविता, ही संतवाणी ॲक्च्युली आपल्याला पहिल्यांदा आहे आणि पहिली कविता म्हणूया आहे आणि ती आपल्या अभ्यासासाठी आहे. तर मी आता ती तुम्हाला एक्सप्लेन करते. संतवाणी आहे अंकिला मी दास तुझा, लिहिली आहे संत नामदेवांनी. आता विषय असा आहे की तुम्ही बघितलं असेल या आधीच्या पण काही संतवाणी आपण बघितल्या आहे, त्या वेगवेगळ्या संतांनी लिहिलेल्या. काही वेळेला काही भाषा खूप क्लिष्ट असते, अवघड असते, समजायला कठीण असते. पण संत नामदेवांनी ह्या अभंगामध्ये अगदी छोट्या छोट्या उदाहरणांनी काही दाखले आपण ज्याला म्हणूया, दृष्टांत म्हटलं तर दृष्टांत म्हणजे उदाहरणं, उदाहरणं देऊन आपण ज्याला म्हणतो की देवाची कृपा मागितली, याचना केली की देवा तू सतत माझ्यावरती कृपा कर, तुझे आशीर्वाद माझ्यावरती असू दे, आणि त्याच्यासाठी काही उदाहरणं देऊन सांगण्याचा प्रयत्न केला आहे. अतिशय सोपी अशी आहे बघा अभंगवाणी, बघूया आपण. अग्नी माझी पडे बाळू, माता धावे कनवाळू. अग्नी म्हणजे कुठंतरी एखादी अग्नी आहे किंवा आग लागली आहे छोटीशी असं म्हणूया आपण. बाळू म्हणजे बाळ, आणि चुकून ते बाळ त्याच्याजवळ जातं किंवा त्याच्यात पडतं. त्यावेळेला ज्या आकांताने, ज्या प्रेमाने, ज्या मायेने तिची आई त्याला धावत जाऊन त्याला त्यातनं बाहेर काढेल, त्या पद्धतीनेच त्या आईसारखीच माया, म्हणजे जे माया ती माता त्या बाळावरती करते तशीच माया तू पण माझ्यावरती राहू दे, अशी विनंती देवाला केलेली आहे. तैसा धावे माझ्या काजा अंकिला मी दास तुझा, म्हणजे माझं मन सुद्धा सतत तुझ्या दिशेने अशाच पद्धतीने धाव घेत आहे. ठीक आहे, कारण का तर मी कोण आहे, अंकिला. अंकिला म्हणजे तुझी माझ्यावरती कृपा आहे, कृपा असलेला असा मी व्यक्ती आहे. ठीक आहे, म्हणून ज्या पद्धतीने आई सतत त्या बाळाकडे धाव घेत असते तसं सतत माझं मनही तुझ्याकडे धाव घेत असतं. सवेची झेपावे पक्षिणी पिला पडताची धरणी. बघा दिलंय की पक्षीने आकाशामध्ये कितीही दूरपर्यंत धावू द्या, उडू द्या, पण तिचं सगळं जे काही लक्ष असतं तिच्या धरणीवरती जे काही पिलं आहेत त्या पिलांवरतीच तिचं लक्ष असतं, ती आकाशात कितीही उडली तरी. भुकेले वत्सरावे धेनू हंबरत धावे. ठीक आहे, भुकेने व्याकुळ झालेला एखादा पिलू आहे समजा, आणि ते ज्या वेळेला ओरडतं त्यावेळेला त्याची आई, धेनू इथं शब्द आलाय, ती जी गाय असते जी ज्या आर्ततेने त्याच्यापर्यंत धावत जाते, तीच आर्तता एक भक्त म्हणून देवा माझी पण तुझ्याबद्दल आहे. वनवा लागलासे वनी पाडस चिंतित हरणी. समजा जंगलामध्ये वनवा लागलाय आणि एखाद्या हरणीचं पाडस त्या जंगलात अडकलंय, तर तिला तिच्या बाळाबद्दलची जी काही चिंता असते तर देवा तशीच चिंता तुला पण माझ्याबद्दल असते. नामा म्हणे मेघा जैसा विनवितो चातक तैसा. आणि तुम्हाला माहिती आहे चातक नावाचा पक्षी आहे, अशी कल्पना आहे की तो चातक फक्त पावसाचंच पाणी पितो. जसे त्या चातकाला पावसाच्या पाण्याचं महत्त्व आहे तसं परमेश्वरा मलाही तुझ्या कृपेचं तितकंच महत्त्व आहे. असं वेगवेगळे उदाहरणं आणि वेगवेगळे दाखले देऊन ह्या संतवाणीमध्ये संत नामदेवांनी ईश्वर भक्तीबद्दलची याचना परमेश्वराकडे केलेली दिसते.